दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास फिर्यादी यांची आयशर गाडी क्रमांक एम एच एकवीस बी एच नव्याण्णव बावीस यामध्ये माल भरून पेठ बाजूकडून नाशिक बाजूकडे जात असताना सावळघाटात अज्ञात आरोपी यांनी चालत्या गाडीची मागील ताडपत्री कापून गाडीतील मोती साबणाचे पाच बॉक्स फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेले म्हणून दिंडोरी पोलीस ठाणे गुर नंबर तीनशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पाच सी डी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सावळघाटात याआधी देखील मागील दीड ते दोन वर्षापासून चालत्या वाहनातून माल चोरीच्या गेल्याच्या घटना वारंवार घडलेल्या होत्या. त्यामुळे सदर टोळीचा शोध लावणे हे आव्हान होते. त्यानुसार दिंडोरी पोलीस ठाणेकडील पथकाने घटनास्थळी जाऊन घटनास्थळाची पाहणी करून सदर ठिकाणी वेळोवेळी पाळत ठेवून गोपनीय बातमीदारामार्फत व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सदर गुन्हा हा सुरगाणा तालुक्यातील सराईत गुन्हेगारांनी केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार आरोपीचे शोधकामी दिंडोरी पोलीस ठाणेकडील पथकाने सुरगाणा, निफाड व दिंडोरी तालुक्यातून आरोपितांना ताब्यात घेतले आहे. त्यामध्ये अंबादास दळवी वय वर्ष पंचवीस, राहणार नागशेवडी, पोस्ट मोहपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. माधवचंद्र शेखरे वय तीस वर्ष, राहणार सुळपाडा, पोस्ट मोहपाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. लालू गोरख पवार, गणेश होसीराम कडाळे, आनंद भास्कर पवार, दिनेश रामदेव गवारे, चेतन प्रभाकर चारोस्कर, संजय प्रभाकर बेंडकोळी या सर्व आरोपितांना विश्वासात घेऊन त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी हे निफाड तसेच दिंडोरी तालुक्यातील वेगळ्या वेगळ्या शेतकऱ्यांकडे कामास असून ते दिवसभर शेतात काम करून रात्रीच्या सुमारास एकत्र येऊन नाशिक पेठ महामार्गावरील सावळघाटात रात्रीच्या सुमारास झाडाझुडपात दबा धरून चढून जाणाऱ्या गा व गाड्यावर लक्ष ठेवून गाड्यांमध्ये गाडीचा वेग कमी होताच काही साथीदार प्रवासी वाहतूक करणाऱ्या लक्झरी बसवर चढून तिच्यावरील बॅग तसेच मालवाहू गाडीवरील पाठीमागून चढून ताडपत्री कटरने कापून गाडीमधील सामान खाली फेकून द्यायचे व इतर साथीदार फेकून दिलेले सामान जमा करून जंगलात घेऊन पळून जायचे. नमूद आरोपीकडून गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल तसेच गुन्हा करताना वापरलेला छोटा हत्ती व मोटारसायकल जप्त करण्यात आली आहेत. तसेच आरोपीकडून दिंडोरी पोलीस ठाणेकडील खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यामध्ये गुन्हा नंबर चारशे पंचेचाळीस ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दोन प्रमाणे, त्याचबरोबर कलम तीनशे पाच सी डी प्रमाणे सदर आरोपिताकडून अशाच प्रकारचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण पोलीस जिल्हा अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक कळवण श्री किरणकुमार सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन आवारी, मनोज खुडे, अल्ताफ शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गायकवाड, नागेश गायकवाड, पोलीस हवालदार गुलाब पवार, विश्वनाथ काकड, पराग गोतुर्णे, कमलेश देशमुख, प्रदीप शिंदे, पोलीस अंमलदार दिलीप राऊत, प्रवीण भोईर, जांभरू सूर्यवंशी, दशरथ साबळे, विशाल पैठणकर, प्रकाश गायकवाड, अविनाश आहेर, ललित जाधव, तांत्रिक विश्लेषण विभाग नाशिक ग्रामीण ग्रामीणकडील पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.